हाय, तर मला आलेल्या कस्टमरचे दोन फोर टक्सचे ब्लाऊज बेल्टवाले, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं फोर टक्सचे ब्लाऊज. तर मी इथे पुढच्या भागाची कटिंग करून घेतलेली पटकन, म्हणजे तुम्हाला शेअर करायची होती. बेल्ट पण कट करायचा, पण पटकन लक्षातच नाही आलं माझं. त्यानंतर मी इथे पुढचा गला जो की 6.5चा होता तो मार्किंग करून घेतला मी आणि त्यानंतर फोर टक्सची मार्किंग पण करून घेतली. तर त्यासाठी मी इथे खाली 4 इंचावर पॉईंट दिला आणि वरून 10 इंच सोडून 10व्या इंचावर पॉईंट दिला आणि ते दोन्ही पॉईंट जॉईन करून घेतले. त्यानंतर त्या ज्या मधल्या पॉईंटवरून 2 इंचाचं हे ठेवून माप ठेवून मी 2 पॉईंट या साईडला आणि या साईडला दोन्ही साईडला 2 पॉईंट दिले आणि एक असं काखेतला एक पॉईंट दिला. त्यानंतर ते पॉईंट पण मी जॉईन करून घेतले, म्हणजे रेषा आखून घेतल्या तेथे. अशा प्रकारे आपली ही फोर टक्सची मार्किंग पण रेडी आहे आणि ते मी दुसऱ्या भागावर पण मार्किंग करून घेतली. त्याचप्रमाणे पाहू शकता तुम्ही, अशा आपल्या फोर टक्सची मार्किंग करून घेतली मी आणि ही आहे योगपट्टी म्हणजे बेल्ट. त्यानंतर मी ते मेन कपड्यावर ठेवून अस्तर सर्व म्हणजे पुढचा गला पहिल्यांदा जॉईन करून घेतला आणि त्याला अशा प्रकारे शिलाई मारून त्याला कट करून घेतला उरलेला कपडा आणि छोटे छोटे कट मारून तो पण गला उलटा करून घेतला. त्यानंतर जे आपण फोर टक्सचे मार्किंग केलेली ते पण मधला जो 4 इंचावर आपण टक्स मारलेला पहिला तो अर्धा इंचाचा, बाकीचे पाव पाव इंचाचे टक्स शिलाई मारून घेतली मी इथे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. जास्त करून मी प्रिन्सेस कटचीच ब्लाऊजं शिवते, कारण कस्टमरचे माझ्याकडे जास्त ब्लाऊज प्रिन्सेस कटचेच येतात. पण आता आता हे जास्त फोर टक्सचे पण ब्लाऊज यायला लागले. कटोरीचे ब्लाऊज मी याआधी शिवायचे, पण मला ते जास्तच किचकट काम वाटतं, त्याच्यामुळे मी कटोरीचं ब्लाऊज शिवतच नाही आता जास्त करून, फक्त प्रिन्स कट आणि फोर टक्सच शिवते. तर इथे जे आपण मार्किंग केलेले होते फोर टक्स ते पण मी सर्व शिलाई मारून घेतले. एकाच मापाची 2 फोर टक्सची ब्लाऊज आलेली मला, एकाच कस्टमरची होती ही आणि 1 ते 2 दिवसांत शिवायची होती. आणि याला स्लीव्जला पण खूपच डिझाईन होती आणि बॅक नेकला पण दोन्ही ब्लाऊजांना खूपच अशी पॅचवर्क टाईप डिझाईन होती. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओच्या सुरुवातीला. ब्लाऊजची बॅक नेकची डिझाईन पण थोडी ओल्ड फॅशनच होती, पण कस्टमरला अशी डिझाईन होती त्यामुळे मी तीच त्यांना स्टिच करून दिली जशी त्यांची चॉईस. तर अशा प्रकारे आपला ब्लाऊजचा वरचा भाग रेडी आहे. मी आता योगपट्टी म्हणजेच बेल्टला अस्तर आणि मेन फॅब्रिकवर जॉईन करून घेतली योगपट्टी. त्यानंतर अशा प्रकारे दाब शिलाई देऊन योगपट्टीसुद्धा आपली पूर्ण झाली.
त्यानंतर मी ही योकपट्टी आणि आपला जो वरचा भाग आहे ते पण दोन्ही जॉईंट करून घेतले. त्यापैकी कोण कोण ब्लाऊज स्टिच करतं आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे ब्लाऊज स्टिच करायला जास्त आवडतात मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर मी इथे ब्लाऊजचा वरचा भाग आणि बेल्ट जॉईंट करून घेतला आणि या ब्लाऊजला मला बटणं बसवायची होती, कस्टमरला बटणांचा ब्लाऊज पाहिजे होता हा. तर मी त्याला अशा प्रकारे बटणांची पट्टीसुद्धा लावून दिली. अशा प्रकारे आपले दोन्ही पण पार्ट ब्लाऊजचे पुढचे रेडी करून घेतले मी. मी पण जर कधी 4 टक्सचे ब्लाऊज यूज नसतील केले तर अशा प्रकारे स्टिच करून वापरून बघा, परफेक्ट बसतात आणि कटोरीपेक्षा हे शिवायला पण खूपच सोपे आहेत. ही ब्लाऊज शिवता शिवता माझे 2 दिवस असेच गेलेले, कारण घरातील कामं वगैरे आवरून सर्व मी ब्लाऊज शिवत असते आणि ब्लाऊजांनासुद्धा खूपच किचकट अशी डिझाईन होती, त्याच्यामुळे खूपच वेळ गेलेला माझा या ब्लाऊजांवर. पण असो, वेळ गेल्यासारखा माझी ही ब्लाऊज कस्टमरला पण खूपच आवडली. तर अशा प्रकारे आपले या ब्लाऊजाचे दोन्ही पार्ट रेडी आहेत पुढचे. मी पण माझी ही अशी सोपी पद्धत वापरून बघा, खूपच पटकन जमतेम पाऊण तासातच हा ब्लाऊज होईल जर डिझाईनचा नसेल तर. ब्लाऊज शिवत असताना घरात म्हणजेच रूममध्ये माझ्या खूपच पसारा पडलेला दिसत असेलच तुम्हाला मागे. मी काही म्हणजे लक्ष दिलं नाही जास्त आवरण्याकडे, फक्त ही ब्लाऊज शिवून द्यायची होती मला, त्याच्याच गडबडीत मी जास्त होते आणि पसारा काही उचललाच नव्हता. पाहू शकता पूर्ण सोफाच भरलेला माझा या कपड्यांनी. तर बघू शकता तुम्ही या ब्लाऊजची डिझाईन, स्लीव डिझाईन पण खूपच अशी पॅच पॅच टाईपच होती आणि बॅक नेक पण. अशा प्रकारे मी पुढच्या गळ्याला पण लेस लावून घेतली एका साईडच्या आणि ही होती स्लीव डिझाईन आणि हा होता त्याचा बॅक नेक डिझाईन. दाखवते मला मी यापुढे. हे बघा, खूपच बारीक बारीक असं काम होतं. त्यानंतर पुढे मी दाखवते तुम्हाला दुसऱ्या ब्लाऊजची डिझाईन. तो पण 4 टक्सचाच होता आणि याच मापाचा होता, याच कस्टमरचा. ती पण डिझाईन अशी ओल्ड टाईपच होती, पण त्यांना आवडली म्हटलं बस. रेड कलरच्या ब्लाऊजवरची साडी अशी सिल्कमध्ये होती आणि ही आहे एकदम नरम नरममधली साडी होती. याला अशी शॉर्ट स्लीवच हवे होते, त्यांना अशी छोटीशी खाली फ्रिल करून हवी होती. त्यांनी फोटो दाखवलेला त्याचप्रमाणे बनवलेली मी ही डिझाईन. आणि ही आहे त्याची बॅकनेक डिझाईन, जशी त्यांनी सांगितलेली त्याचप्रमाणे मी स्टिच करून दिलेली. दिसायला जरी सोपी असं वाटत असली तरी पण शिवायला मला खूपच वेळ गेलेला या डिझाईनला पण. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ, ब्लाउजांच्याच वर होता जास्त करून. मी काय ब्लॉगमध्ये दुसरं शेअर केलं नाही. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.